Kolhapur मध्ये कागलचं राजकारण सध्या चांगलंच तापलंय. हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आले, त्यामुळे शिवसेनेचे संजय मंडलिक आता एकाकी पडलेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. कागल नगर परिषदेसाठी हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आले. मुश्रीफ गटाला नगराध्यक्षपद तर उपनगराध्यक्षपद समरजित घाटगेंना देण्यात येईल असं ठरल्यानंतर मंडलिक संतापलेत. दरम्यान दोघांची आघाडी ही अनपेक्षित नाही, कागलची जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल असं वक्तव्य संजय मंडलिक यांनी केलंय आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
संजय मंडलिक आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की काल ज्या वेळेला ही बातमी आली त्यावेळेला संजय मंडलिक यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारची एक गोष्ट आली, काय नेमकं वाटतं तुम्हाला?
मुळात त्या विषयात तथ्य नाही, कारण मुरगुड नगरपालिकेमध्ये मी स्वतंत्रपणानं पॅनलच्या आखणी आणि रचना केलेली आहे. त्यामुळे मुश्रीफांचा आणि समरजित घाटगेंचा त्याचा संबंधच नव्हता चर्चेचा. कागल नगरपालिकेमध्ये सुद्धा सर्वच्या सर्व जागेवर शिवसेनेचे उमेदवार मी उभा केलेले आहेत. तिथं मुश्रीफांची मी चर्चा किंवा त्यांनी माझ्याशी चर्चा केली नाही. स्थानिक पातळीवर आमच्या कार्यकर्त्यांची आणि राजे समरजित घाटगे यांच्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली होती, पण ती पुढे जाऊ शकली नाही. पण हरकत नाही, कागलमध्ये मी नव्यानं बांधणी करतोय, चांगल्या पद्धतीची आमची रचना झालेली आहे. कुणाचा तरी राजकीय स्वार्थ असल्याशिवाय घडलेलं नाही, काय लोकांच्या कार्यकर्त्यांच्या कल्याणासाठी काय घडलेलं नाही. आपण एका रात्रीत हे घडत असताना कागल तालुक्यामध्ये प्रत्येक गटाची एक प्र-, परंपरा आहे की आपल्या कार्यकर्त्याला विचारून निर्णय घ्यायचा. एवढ्या एवढ्या घाईघाईत त्यांनी निर्णय घेतला एवढ्यासाठी की त्यांचा काहीतरी स्वतःचा राजकीय स्वार्थ आहे. सत्तेमध्ये राहणं हे त्यांना कायम गरजेचं असतं. त्यांची प्रॉपर्टी, त्यांची संस्था, त्यांचं सगळं वाचवण्यासाठी त्यांना सत्ता गरजेची असते.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की समरजित घाटगे काही येत्या काही दिवसामध्ये भाजपमध्ये जाऊ शकतात असं तुम्हाला म्हणायचं
नाही, ते कुठल्या तरी या आमच्या युतीतल्या पक्षात जाऊ शकतात. आता भा-, भाजपमध्ये जातील का राष्ट्रवादी जातील मला माहिती नाही.
मंडलिक गटाची ताकद कागलमध्ये यापूर्वी होती, आज आणि उद्याही राहणार अशा प्रकारचा आत्मविश्वास प्राध्यापक संजय मंडलिक व्यक्त करतात. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.